एवढं तुझे झालं.
हा, पाचशे पाठवलं वै वैभव भोईने. वैभव भोई दादाचा नाद नाही केला कोणी, बनला लाखो दिलो की जाने. आमचा वैभव भोई होता वन मॅन, त्यांचा कुरडो झालं पॅन.
अकरा धरतो तो पिल्ला.
बाबा पहिले दोनशे पन्नास आणि पहिले शंभर पाठवलं वाटतं त्याने, एकूण साडेतीनशे.
Rupees one received on PhonePe.
हे टोटल साडेतीनशे पाठवलं वैभव भोईने, टोटल साडेतीनशे रुपये पाठवलं. आता कोणच त्याला टक्कर द्या. अरे वैभव दादाचा नाद नाही केला कोणी, बनला लाखो दिलो की जान.
Rupees ten received on PhonePe.
आमच्या वैभव भोई दादाचा नाद नाही केला कोणी, बनला लाखो दिलो की जान. आमचा वैभव भोई होता वन मॅन, त्याचं करोडो झालं पॅन.
Rupees two received on PhonePe.
अरे अमन भाऊस दोनशे पाचशे वाढा ना, मशाला झालो जत्रेला भाई, एक रुपये पण नाही. अमन भाई, अमन भाऊस, अरे मशाला चालू भाऊ, दोनशे रुपये तरी पाठवा ना अमन भाऊसलाही गरज आहे, दोनशे पाठवा ना अमन भाई, मशाला चालू, दोनशे पाठव भाई, दोनशे पाठव भाई. अमन भाऊस पाठवा. ही कोण आहे? किंग पत्रा बोलतो Mitali zero five two three. अरे मिताली किंग पत्रा नको बोलू, I love you बोल. खरंच सिरियसली लय गरज आहे गर्लफ्रेंडची. मिताली पर्सनलला मेसेज कर, लगीन करू, धोका देणार नाही, तू बोलशील तुझ्यासाठी तसं वागेल. अरे गाईज लय गरज आहे काही, शपथ यार गाईज, कोणी पन्नास शंभर पाठवा ना गाईज, लय गरज आहे. हा शपथ गाईज कोणीतरी. बाबा वैभव भोई भाई अडीचशे रुपये, बाबा अडीचशे आले, अडीचशे आले भाई, अडीचशे आले बाबा, बाबा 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 अडीचशे रुपये आले वैभव भोई, अडीचशे रुपये.
Rupees one received on PhonePe. Two hundred received on PhonePe. Rupees two received on phone.
अरे कोणच टक्कर देणार वैभव भोई बाई साडेतीनशे. अरे कोंदरे आला, अरे कोंदरे आला आमचा वैभव भोई शेट आला, अरे कोंदरे आला आमचा वैभव शेट आला, आमचा वैभव भोई शेट कशात कमी नाही रे, आमचा वैभव भोई दादा शेट कशात कमी नाही रे, आमच्या वैभव शेट भोईच्या या नावात दम आई रे.
Rupees one received on PhonePe.
अरे कोहिनूरी रायो चमकून आला, साऱ्या महाराष्ट्राची शान आई रे, या रायगड ठाण्याचा किंग आई रे, आमच्या रायगड ठाण्याची शान वन मॅन किंग वैभव भोईच्या नावात दम आई रे. वैभव भोई बाई साडेतीनशे, त्याच्यावरती कोणीच पैसे पाठवू शकत नाही. बात खतम. वैभव भाई खंबीर, उधर सब कुछ गंभीर. भाई भाई वैभव भाईचा नाद नाही, अरे वैभव दादाचा नाद नाही. अरे एकच वा ए माझे का फोन आहे रे. हा इथं गेला बघ, इथं आतमध्ये स्कूटी तनू घेऊन गेला तो घरी, एक मिनिट नेल. अरे एकच वादा आमचा वैभव दादा, एकच वादा आमचा वैभव भोई दादा, साऱ्या लोकांचा आई तो जीव की प्राण वैभव दादा भोई आई दिलदार ना तेशरच्या गावागावात. एकच वादा आमचा वैभव भोई दादा. कोणा साडेतीनशे रुपयाच्या वरती पैसे पाठवू शकत नाही, आम्हाला पण माहिती आहे, फक्त वैभव दादा पाठवू शकतो. I love you. हा
अकरा हजार रुपये.
कितीला घेतला हो?
अकरा हजार.
कोणी यो काय कुत्रा यो?
जर्मन शेफर्ड आहे.
जर्मन शेफर्ड अकरा हजारला घेतला एवढूसा.
सांग तुला अकरा हजार टॅटू करला असा.
काय
पिल्ला पंचवीस तीस हजारला येतं डबल कोटचा.
मग आता तू याला पाडशील.
नाही, तुमच्या आईचं दिल उग.
कोणी ओके
तुझ्या आई आपलं खायचं वांजन त्याला खायला कुठून घालशील?
पेडिग्री आहे हजार रुपयाला शंभर.
आ- आधीच आपलं खायचं वांजन.
ते बापाची हेरी ती यायची का
नाही, ती दुसरी पेडिग्री रे.
हा.
तो बोला रॉयलची तर.
हा, असा बोल तू. अरे ही अशी ज्या बहन हा दोन अडीच हजार रुपयाला भेटतो तो बाप.
Rupees one received on phone.
अरे गाईच पाठवा ना बाई, लई गरज आहे काही शपथ. आम्ही कुत्रा घेतला अकरा हजाराचा.
बाय अकरा हजारचा कुत्रा आणला मी.
तुझ्या आई उगली उगली.
ए, हे बघ, अकरा हजारचा कुत्रा
अरे
Phone pay.
असतील.
अरे गाईच पाठवा ना, लई गरज आहे.
मग सांगून दे ना तुझ्या आईचे आणले घेतला मग अकरा हजारला देऊ मी शंभर शंभर देतो मग ते
तुझ्या आई घाल, तुझ्या आई.
चल आज हजार हजार रोकडा.
नको देऊ. हा, आता लगेच हा, दे हजार दे ना.
आ- आ- देतोय मी लगेच देतोय.
दे हजार दे दे स्कॅनर दे.
दे तू पाल मोकली चल.
ये बघ काय मला ये बघ काय, ये बघ काय.
या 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 या.
गाई शपथ लई गरज आहे गाई शपथ. गुगल पे करा ना, लई गरज आहे गाई शपथ यार पाठवा ना.
तर ते वाटतात
आपण सुटलं त्याला सुटलं त्याला.
कुठून आणलेला? कुठून आणलेला?
मग वैभवच्या मामासकडून चार होत, एक तीन विकलं, दोन विकलं, एक बाकी आहे.
अरे किती एक नंबर आहे, दोन नंबर आहे.
दो डबल कोट आहे.
स्वरूपेश विकास शिव दहा रुपये. स्वरूपेश विकास ब- शिव दहा रुपये. I love you, I love you, I love you.
आणि
नाही, I love you दहा रुपये भाई. Thank you बाबा, thank you बाबा. दहा रुपये. Thank you बाबा, thank you बाबा, thank you.
कासारा सुटला रे त्याला.
दुसरा क- कुत्रे का कुत्रा आहे?
कुत्रे.
थंडी लागते त्याला आता. कपडे बिपडे घे जाऊन मॉलमधून.
काय घेतोय आता ते?
का?
मला मला एवढाच कुत्रा पाहिजे, मोठा नाही होत बघ असं सारखा बारका.
हे मोठं होतील.
ए
हे असलं होतं आपण बघितलं का तिकडे गेलतो हॉटेलला.
Received on phone pay.
बाबा बाबा वैभव भोई बाई.
ते झालं आठशे झालं ना.
पहिले साडेतीनशे, आता दीडशे, टोटल पाचशे झालं.
तुला वडा पण घ्यायला लागेल मग.
अरे वैभव भोई महाराष्ट्रवाला नावले
असं बारीक भेटतं मग.
अरे पिल्ले पण भारी.
गाजला. अरे महाराष्ट्रवाला नावलय गाजला. आणि वैभव भोई ना बघा अरे आमच्या भावाला मिनी कुत्रा गिफ्ट करायला आणला अकरा हजाराचा. आता तुला मी गिफ्ट देणार आहे वैभव भोईला, समजला का बेटा? बेटा आता नितीन नितीन तुझा नाही मग कोण माहितीये का?
अकरा हजार रुपये घेतलाय.
तो मालक नाही, मालक आता वैभव भोई होणार आहे.
जर्मन शेफर्ड आहे ना.
हॅलो,
वैभव दादाचा नाद नाही केला.
कसला हलका आहे बघ ना तो इथं बघ केसावर कसले त्याला.
म्यूट कर, म्यूट कर, म्यूट कर.
I I guys.
तुझ्या आईचं गाडी, तुझ्या आईचं गाड
अरे लवड्या, रिक्षा न्यायच्या वापसला आल्यावर तिथं आल्या आल्यावर बघ.
आई ना, एक कुत्र पण एवढं महाग भेटलं कुठं?
ठेव आई गावाच्या. हे अकरा हजार कुत्रा इथला बाई.
हा, जर्मन शेफर्ड ओरिजिनल आहे का?
काय
तुझ्या आईला अकरा हजार कुत्रा इथलं, त्याला नीट पाल.
ए बनसोडे, त्या घरी आता भांडणं. हे हे सांगते.
खाली ठेव त्याला. हे रिक्षा पाठव ना.
किती झालं?
हे भीकमागे रिक्षा ठेव त्याला. खाली ठेव खाली. हा,
अरे पाडाचा रस्ता पिक्चर
त्याला बॅग घेऊन ये बॅग.
एवढं तुझं आहे.
नाही, पंधरा हजार जातो.
रास मारला.
याच्या आईची गाणी याच्या खायचं वांदा नुसतं बोंबील खातो ह्यो. तर कुत्र्याला काय घालली घालली ह्यो.
मी याला ते सांगा आलेलं तुझं खायचं वांदा होता. हजार हजार रुपयाचा पेटिग्री घे बोलतो, याला पेटिग्री झालं.
गावठी कुत्रा होईल बघ तो. मग त्याला ती डाळ देते ना वरण भात सारखा मिरच्या.
काय गाईस पाठवा ना भाई, लई गरज आहे शपथ.
पेडिग्री द्यायला लागेल भारीवाली.
कोणी यायच्या पेढे घ्यायच्या जरा.
याला पेडिग्री भारीवाली द्यायला लागेल.
रॉयल वाले आणले हजार रुपये शंभर ग्राम.
रॉयल वाले हजार रुपये, हजार रुपये बोलतो.
शंभर ग्रॅम नाही, दोन किलोचा असेल तो.
नाही, शंभर ग्राम बोला ना रे.
अरे गाईस पाठवा ना भाई, लई काय माहिती नाही तिने माझं.
तीन नाही, तीन साडेतीन किलोचा असेल हजार रुपयाचा रॉयलचा.
आहे गाईस पाठव ना. होईल का कुत्रा टायर होईल का मोठा?
एक
तो लांब कुत्रा जर्मन शेफर्ड.
मस्त असेल नंतर मोठा.
रिक्षा घेऊन चाललाय मी जाशील ना आई घालशील नको सांगतो.
कोण?
रिक्षा येऊन जा.
जा सांगायला चाललंय बोलतो जा ना घेऊन बोलतो.
अरे गाईस पाठव ना भाई, गाईस कोणीतरी शंभर दोनशे, लई गरज आहे गाईस, शपथ लई गरज आहे.
जा आणले पाठ असेल एकट्याची.
तो पण गेला ना पगार नाही, काय करत माणूस.
दिलं त्याला पैसे.
आणि
देते देते.
लय भरेल खतरनाक.
अरे गाईस कोणीतरी पाचशे रुपये पाठव ना भाई, लई गरज आहे शपथ. माझा यो कुठे माझा भाऊ अमन मुंडे. अरे अमन भाऊ पाचशे पाठव ना भाई.
ए नितेश, गाडी हाकायला काय?
कोणी गाडी ठोकले? कोणी ठोकले?
नाही, नऊ दहा.
दूध गरम करून साखर
त्याचा जो हँडल फॉग असतो तो तो मशीनवर न्यायला लागेल, सरळ करावं आला वाटतं घरी देतो त्याचा आपण सगळा करतो.
नुसतं दुधाच आहे.
दहा हजार द्यायला लागते ना, दहा हजार त्याशिवाय होणार नाही.
देतो का
ए तुला चहा, ए तुला चहा,
ते कमलेले वापस भावाचा नंबर दे.
दहा हजार शिवाय होणार नाही कुठं.
पैसे यावर सगळ्यांना चार्ज येतात पैसे पण तू.
फॉग झाला आऊट, तो होईल फक्त मशीन होणार.
हा.
काय?
तुम्ही आणा, तुम्ही चहा ठेव.
फॉग त्याचा असतो तो दांडामधला, तो आउट झालाय, तो सरळ मशीनवरच होईल.
आणि तुला कॉफी पाहिजे.